नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ड्रायफ्रूट्स बाळाला कोणत्या वयामध्ये द्यावे आणि त्याचे काय काय फायदे आहे आणि बाळाच्या स्किनवर त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता ह्या सगळेच ड्रायफ्रूट्सचे सगळेच न्यूट्रिशन असणारे हे ड्रायफ्रूट्स आहे. आपण बाळाला ड्रायफ्रूट्स खाऊ घालत असतो, पण आपल्याला माहीत आहे का बाळाला ड्रायफ्रूट्स खाऊ घालण्याचं योग्य वय कोणतं आहे आणि ड्रायफ्रूट्सला ॲलर्जिक फूड म्हणून मानले जाते हे तुम्हाला माहीत नसेल तर जाणून घ्या. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला माहीत नसेल ड्रायफ्रूट्सने बाळाला ॲलर्जी होऊ शकते, डायरिया होऊ शकतो, स्किनवर रॅशेस पडू शकतात, बाळाचं फेस स्वेलिंग होऊ शकते. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की ड्रायफ्रूट्समध्ये कोणते कोणते महत्त्वाचे घटक असतात किंवा न्यूट्रिएंट्स आहेत आणि बाळाला ड्रायफ्रूट्स खाऊ घातल्यानंतर बाळाला कोणते कोणते बेनिफिट्स होऊ शकतात. ड्रायफ्रूट्समध्ये प्रोटीन्स, आयर्न, झिंक, व्हिटॅमिन्स आणि फायबर्स याची मात्रा खूप जास्त प्रमाणात असते. दिवसभर लागणारी एनर्जी मुलांना ड्रायफ्रूट्समधून भेटत असते, कारण ड्रायफ्रूट्समध्ये खूप सारे न्यूट्रिएंट प्रेझेंट असतात आणि बाळाला आपण ड्रायफ्रूट्स खाऊ घातले तर त्यांना भरपूर प्रमाणात एनर्जी भेटत असते. ड्रायफ्रूट्स मुलांमध्ये असणारी रक्ताची कमी पूर्ण करतात, कारण ड्रायफ्रूट्समध्ये आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असते. ड्रायफ्रूट्समध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात. या फायबर्समुळे मुलांना होणारं कॉन्स्टिपेशन दूर होतं. लहान मुलांमध्ये आपण ही समस्या बघत असतो की मुलांचं पोट साफ होत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये मुलांना ड्रायफ्रूट्स खायला घाला, लगेच बाळाला फरक दिसेल. ड्रायफ्रूट्समध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, ते मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूपच चांगले असतात. ड्रायफ्रूट्समध्ये प्रोबायोटिक असतात, जे मुलांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला चांगलं ठेवण्यासाठी खूप मदत करतात. ड्रायफ्रूट्समध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन एचे प्रमाणसुद्धा खूप जास्त प्रमाणात असते. हे मुलांच्या बोन डेव्हलपमेंटसाठी आणि मुलांच्या आईजसाठी खूप चांगलं असतं. एवढे सगळे न्यूट्रिएंट्स ड्रायफ्रूट्समध्ये असतात, पण प्रश्न असा आहे की बाळाला कोणत्या वयामध्ये ड्रायफ्रूट्स खायला सुरुवात करायची? मुलांना 8 महिन्यानंतरच ड्रायफ्रूट्स खायला घाला. असं केल्याने मुलाला ॲलर्जिक रिॲक्शन होण्याची रिस्क फार कमी होते.
ड्रायफ्रूट्स खाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोक रात्रभर पाण्यात भिजवून मग दुसऱ्या दिवशी खातात, तर काही लोक तसेच खातात. तर आपण मुलांना कशा प्रकारे ड्रायफ्रूट्स देऊ शकतो की जेणेकरून मुलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि त्याचं वेट गेन होण्यासाठी मदत होईल. मुलांना ड्रायफ्रूट्स देण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे ड्रायफ्रूट्स सगळे एकत्र करून तव्यावर भाजून त्याची पावडर बनवायची आणि ती पावडर आपण जे पण मुलासाठी खायला बनवतोय त्याच्यामध्ये अर्धा चमचा पावडर टाकून मग ते बनवायचं. असं केल्याने बाळाला रोज आपण ड्रायफ्रूट्स खाऊ पण घालू शकतो आणि त्याचा त्याला फायदा पण होईल आणि त्याच्या पोटात पण ड्रायफ्रूट्स पावडर जाईल. मुलांना ड्रायफ्रूट्स देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पहिल्यांदा आपण मुलांना जेव्हा ड्रायफ्रूट्स खायला देणार आहोत तेव्हा आपण त्याला सुरुवातीला एकच टाईपचा ड्रायफ्रूट्स खायला घालायचा. लगातार आपण 4-5 दिवस, जसं की बदाम आपण बाळाला देणार आहोत तर 4-5 दिवस आपण बाळाला बदामच द्या. असं केल्याने काय होईल की बदाम खाल्ल्यानंतर बाळाच्या शरीरावर ॲलर्जी वगैरे तर होत नाही ना, ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. म्हणून असं करून हळूहळू एक एक ड्रायफ्रूट्स त्याला इंट्रोड्यूस करा, म्हणजे आपल्याला समजेल की बाळाला कोणत्या पदार्थाने ॲलर्जी होते किंवा कोणतं ड्रायफ्रूट्स बाळाला ॲलर्जिक ठरतंय. एक गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे की मुलांना चुकून पण पूर्ण ड्रायफ्रूट्स देऊ नका, म्हणजे पूर्ण अख्खा बदाम, अख्खं अंजीर किंवा अख्खा काजू देऊ नका, कारण असं केल्याने ते पूर्णच्या पूर्ण मुलगा गिळून घेईल आणि ते मुलाच्या घशामध्ये, अन्ननलिकेमध्ये गुंतण्याची भीती असते आणि असं करून मुलांचा जो फूड पाईप असतो तो चॉक होऊ शकतो, ते बाळासाठी घातक ठरू शकतं. म्हणून मुलांना ड्रायफ्रूट्सची पावडर बनवूनच द्या. ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने मुलाचं वजन वाढण्यास मदत होते आणि बाळाचं पटापट वजन वाढायला लागते. म्हणून वजन वाढीसाठी सुद्धा ड्रायफ्रूट्स खूप चांगले आहेत. तर मुलांना नक्कीच 8 ते 9 महिन्याच्या नंतर मुलाला ड्रायफ्रूट्स खायला घाला. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.